नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या नेतृत्वात नांदगाव तालुक्याचे माजी आमदार संजय पवार यांनी नुकताच शिंदे गटाच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नांदगाव तालुक्याचे माजी आमदार संजय पवार यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. या प्रसंगी माजी आमदार बबनराव घोलप यांचाही शिवसेनेत पक्षप्रवेश संपन्न झालाय. यावेळी शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, मंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे, नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहासअण्णा कांदे तसेच मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
मी मूळचा शिवसैनिक आहे. दोन हजार चारला मला विधानसभेची निवडणूक लढता आली आणि या धनुष्यबाणावरच मी निवडून आलो. तो धनुष्यबाण आज पुन्हा मला खांद्यावर घ्यायला आनंद वाटला. खरं तर साहेब, मी कुठल्या तिकिटासाठी किंवा कुठल्या ठेकेदारीसाठी शिवसेनेमध्ये आलो नाही. ज्या मतदारसंघामध्ये माझ्यासारख्या गरीब कुटुंबातील माणसाला ज्या मतदारसंघातल्या लोकांनी आमदार केलं, जिल्हा परिषदेचा सदस्य केलं, पण त्या मतदारसंघातले अनेक प्रश्न असे मोठी मोठी प्रश्न होते आणि म्हणून आपण सीएम झाल्यानंतर त्या आमच्या मतदारसंघातले मनमाड शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न, एम I D सीचा प्रश्न हा सुटला. खरं तर हा न्याय आमच्या मतदारसंघाला आपण दिला आमच्या आमदार सुहास अण्णा यांच्या माध्यमातून आणि म्हणून मी आज शिवसेनेमध्ये पुन्हा ज्या पक्षात लहानचा मोठा झालो त्या धनुष्यबाणावर मी जिल्हा परिषद सदस्य आणि आमदारकी भोगली, तो धनुष्यबाण पुन्हा घेऊन या पक्षामध्ये या ठिकाणी कुठलीही अपेक्षा न ठेवता साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमच्या सुहास अण्णांच्या आणि आमच्या भुसे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम आम्हाला सांगेल ते काम आम्ही पुढे करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.